राज्यातल्या सुमारे 12 लाख शेतकऱ्यांना ऐन दिवाळी धनत्रयोदशीलाच लक्ष्मीदर्शन होण्याची शर्त आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कर्जमाफीची रक्कम जमा व्हावी यासाठी सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू आहेत आणि या संदर्भातली घोषणा 16 किंवा 17 ऑक्टोबरला होण्याची शक्यता आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी दसरा दिवाळीनिमित्त मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 5 निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्याचं मरण महिनाभरामध्ये 26 लाख हेक्टरला फटका बसलेला असून खरीप हंगामामधील 52 लाख हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेली. शेतकऱ्यांसमोर हे प्रश्न आता आ बसून उभे आहेत. जगायचं कसं, खायचं काय, पोरांना शिकवायचं कसं आणि मुलामुलींची लग्न कशी लावायची. आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय होणार, आपत्तीग्रस्तांसाठी कोणकोणते निर्णय होणार, किती, कधी आणि कशी नुकसानभरपाई मिळणार, आता ही सर्वांना आशा लागून आहे. आतापर्यंत 40% शेतकऱ्यांची ई पीक नोंदणी बाकी, कालची होती अंतिम मुदत. शेतीसाठी तसेच शासकीय मदतीसाठी फार्मर ID व पीक नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. नुकसानभरपाई मिळणार तरी कधी? अकोला जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्त 1.20 लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून अतिवृष्टी पुराच्या तडाख्यामध्ये झाले होते नुकसान. स्थानिक निवडणुकीमध्ये दोस्त दोस्त ना रहा, महायुती आणि महाविकास आघाडी आता फुटणार. पिकांची पूर्ण माती झाली, शेतामध्ये फक्त गाळच गाळ हाती. बीड जिल्ह्यामध्ये 32 गावांमधील 2300 नागरिकांचे स्थलांतरण करण्यात आले. पाणी कमी होताच 1500 लोक स्वगृही परतले. धाराशिव जिल्ह्यामध्ये 225 पेक्षा अधिक पूल क्षतिग्रस्त आहे. कोकणामधील सर्व नद्या इशारा पातळीच्या खाली गेलेल्या आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामधील नद्यांचे पूर ओसरल्यामुळे आता मोठा दिलासा मिळालेला आहे. पिकांमध्ये साचलेले पाणी मात्र अजून कायमच आहे. PM गरीब कल्याण अन्न योजनेचा फेरआढावा घेतला. अर्थ मंत्रालयाने वितरण मंत्रालयांना पाठवले पत्र. राज्यामध्ये पिके हातातून गेली, शेतकरी हवालदिल झाले. अतिवृष्टी पुराचा तडाखा सुरूच असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून शेतकऱ्यांचे नुकसान अजून सुद्धा थांबेना. जननी सुरक्षा योजनेमधील निधीचा गैरवापर होतोय. 11 लाख थेट खात्यावरती जमा करण्यात आले. सेवानिवृत्त अधिष्ठातावरती आरोप करण्यात आलेला असून समिती दाखल करण्यात आली. पातूर तालुक्यावरती ओल्या दुष्काळाचे सावट, जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली. खरीप हंगामामधील सोयाबीन, कपाशी तसेच तूर पिकांचे मोठे नुकसान झालेले असून उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. मूर्तिजापूर परिसरामध्ये काळी दिवाळी साजरी करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. भावांतर योजनेसह ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. कर्जमाफीसाठी तेल्हारा येथे शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा. तालुक्यामध्ये शेतकरी सहभागी झालेले असून सरकारला करून दिले आश्वासनांचे स्मरण.
बुलढाणा जिल्हा दुष्काळाच्या उंबरठ्यावरती, सलग पावसाचे निकष ठरणार निर्णायक. 300 कोटींच्या वर जाणार आर्थिक नुकसान. 80 मंडळांमध्ये 100% अधिक पाऊस झालेला आहे. अतिवृष्टीग्रस्त भागाचे पंचनामे युद्धपातळीवरती करा, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचे प्रशासनाला देण्यात आले निर्देश. घरकुल योजनेमध्ये तांत्रिक अडचण, लाभार्थ्यांना अनुदान मिळेना, स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांचे कानावरती हात, दाद मागावी कुणाकडे, लाभार्थी अडचणीमध्ये सापडले. मराठवाडा सोलापुरामध्ये पूरस्थिती, अनेक धरणांमधून विसर्ग सुरू आहे, पिके अद्यापसुद्धा पाण्याखाली. जळगावच्या भरीत वांग्याची आवक वाढू लागली, मागणी कायम असून प्रति किलोला मिळतोय 25 ते 30 रुपये दर. पीक कर्जमाफी हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या, शेतकऱ्यांचे संघर्ष आंदोलन, संभाजी ब्रिगेड आक्रमक झालेले असून महामार्ग अडवण्याचा प्रयत्न. मोहरी परिसरामध्ये पावसाचा हाहाकार, कपाशी सोयाबीन जमीनदोस्त झालेले असून शेतकरी झाले हैराण. उंबरडा येथे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून शेतामध्ये साचले पावसाचे पाणी, शेतकरी झाले चिंताग्रस्त. नवरात्र उत्सवामध्ये महागाईने काढला नारळाचा किस, पुरवठा कमी, मागणी जास्त असून खोबऱ्याचा दर 400 रुपये प्रति किलो. अतिवृष्टीचा फटका बसलेला असून मराठवाड्यामध्ये 2701 किमी रस्त्याची चाळणी झाली, 2432 कोटी रुपयांची गरज आहे. पूर अतिवृष्टीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आरोग्यास धोक्याची घंटा, हाय अलर्ट, प्राथमिक आरोग्य केंद्रापासून तर उपजिल्हा रुग्णालय दक्ष. बीड जिल्ह्यामध्ये पुराच्या भीतीने गाव सोडले, पण दिवसभर उपाशीच राहिले. 19 वर्षानंतर गोदावरीला आला पूर, 32 गावांच्या लोकांचे जागरण, रात्रभर शाळेत मुक्काम केला, पण दुपारी 4 वाजेपर्यंत पूरग्रस्त उपाशीच राहिले. अतिवृष्टीग्रस्तांना बीड जिल्हा प्रशासनाकडून 1 कोटी 83 लाख रुपयांची मदत मिळणार. बीड जिल्ह्यामध्ये आता पाऊस थांबला, पूर ओसरू लागला, मदतीचे हात पुढे. गेवराई, माजलगाव, परळी तालुक्यातील पूरस्थिती हळूहळू पूर्वपदावरती आली, गावामधील धोका तूर्त टळला. अतिवृष्टीच्या माऱ्यामध्ये शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त झाले, पिकांसह जमीन खरडून गेली, जगायचे तरी कसे? वसमत तालुक्यामधील शेतकरी हवालदिल झाले, सरकारकडून सरसकट तातडीच्या मदतीची अपेक्षा. पावसाच्या माऱ्यामध्ये हजारो हेक्टरवरील पिकांना फटका बसला, शेतकऱ्यांवरती संकट, पिकांसह जमिनीसुद्धा खरडून गेल्या. हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने खरीपावरतीच नांगर, 3.5 लाख हेक्टरवरती पेरणी झालेली असून ऑगस्ट सप्टेंबरच्या अतिवृष्टीमध्ये संपूर्ण क्षेत्र बाधित झाले. पुराने घरं गिळली, शेतातील स्वप्न वाहून गेली. गोदाकाठच्या 991 कुटुंबामधील नागरिकांचे स्थलांतरण करण्यात आले. पूरग्रस्त ग्रामस्थांना शाळा, समाज मंदिरांचा आधार मिळाला. जायकवाडीमधील विसर्गाने 2006चे काळे दिवस पुन्हा जागे झाले. ट्रॅक्टर टेम्पोमध्ये नेला संसार, मागे उरली फक्त ओसाड घरे. पुरामध्ये अतिवृष्टी, 46,000 हेक्टर पिके पाण्यामध्ये गेले. अतिवृष्टीमुळे विविध भागातील 35 जनावरे दगावली असून तर 30 घरांसह 3 गोठ्यांमध्ये शिरले पाणी. शेतकऱ्यांकडून आर्थिक मदत देण्याची मागणी.
जाफराबाद तालुक्यामध्ये सोयाबीनला फुटले कोंब तर पांढरे सोने सुद्धा सडले. पूर्णा धामणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. मंठा तालुक्यामधील शेतकऱ्यांची पावसामुळे स्वप्न भंगली. 40,000 हेक्टरवरील खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले. पाऊस नव्हे तर संकट कोसळले, गरिबांच्या संसाराची दैना झाली. लातूर शहरामध्ये आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. बुधवारी अहवाल प्राप्त होणार. रेणापूर परिसरामध्ये अतिवृष्टी पुरामुळे बळीराजाची स्वप्न गेली वाहून. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांवरती ओले संकट आले. खरीप हंगाम हातचा गेल्यामुळे आर्थिक नियोजन सुद्धा कोलमडले. नदीकाठच्या पिकांबरोबर मातीसुद्धा वाहून गेली. मुसळधार पावसाचा 24,000 शेतकऱ्यांना फटका बसलेला असून शिरूर अनंतपाळ परिसरामध्ये पीक नुकसानीची जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर तसेच घुगे यांनी केली पाहणी. भोकरला केवळ 31 कोटी 78 लाख रुपयांचे अनुदान. अतिवृष्टीने होत्याचे नव्हते झाले. आताचे पीक गेले, पुढील येईल का नाही याची शाश्वती नाही. शेतकरी झाले हवालदिल. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर ओसरला पण अश्रूंचे पाठ थांबेनात. आता मदतीची आज 4 दिवसांपासून पुरामध्ये असलेले घरे पडली उघडी. अनेकांना मात्र निवारा केंद्राचा आसरा. देव तुमचं भलं करो. नांदेड जिल्ह्यामध्ये 2 महिन्यांच्या बाळासह 21 जणांची पुरामधून सुटका करण्यात आली. तुम्ही देवदूत म्हणत आजीने दिले आशीर्वाद. जीवन मृत्यूच्या पाण्यामधून बचाव पथकाने काढले बाहेर. नांदेड जिल्ह्यामध्ये पूरग्रस्तांचे 230 कोटी रुपये लवकरच पडणार खात्यामध्ये. 4.75 लाख हेक्टरवरील हिरवेकच स्वप्न गाडले मातीमध्ये. अतिवृष्टीने हाहाकार झाला. धाराशिव जिल्ह्यामध्ये नुकसानीची व्याप्ती वाढली. उघडीप मिळाल्यामुळे आली पंचनाम्यांना गती. अनुदानातून वसुली नको, खात्यांवरील होल्ड काढा. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची बँकांना देण्यात आली सूचना. अतिवृष्टीने दसऱ्याच्या झेंडूचा झाला खराटा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 43,000 हेक्टरवरील फुले गेली पाण्यामध्ये. खरीप पिकांप्रमाणे फुलशेतीला विमा कवच नसल्याने अडचण निर्माण. अतिवृष्टीने सोयाबीनच नव्हे तर स्वप्नसुद्धा वाहून गेली. शेती खरडून गेली. कळंब परिसरामध्ये व्यापारी नगदी बारामाही तरकारी पिकेसुद्धा झोपली. नवप्रयोगाची कास धरणाऱ्या असंख्य शेतकऱ्यांचा झाला भ्रमनिरास. परभणी जिल्ह्यातील 117 गावांना पुराचा धोका कायम आहे. गोदावरी, पूर्णा, दुधना नद्यांच्या रौद्ररूपाने जनजीवन विस्कळीत झालेले आहे. मंगळवार राहणार महत्त्वाचा. जायकवाडीच्या विसर्गाने गोदावरीमध्ये वाढली धाकधूक. 1998 किलोमीटरच्या रस्त्यांना बसला अतिवृष्टीचा फटका. दुरुस्तीसाठी 176 कोटी 52 लाख रुपयांची शासनाकडे करण्यात आली मागणी. परभणी जिल्ह्यामध्ये करपलं रान, देवा झडलं शिवार. दसरा दिवाळीवरती ओल्या दुष्काळाचे सावट. सोयाबीनच्या शेंगांना फुटले कोंब, कापसाची बोंडे सडली. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांचा शासन प्रशासनाकडे टाहो. केळीचे भाव कोसळले, शेतकरी सोलून निघाले. संकट पाठ सोडेना. व्यापाऱ्यांकडून केली जाते अडवणूक. खर्च लाखांमध्ये आणि उत्पन्न मात्र हजारात. आता सर्व्हे नाही तर शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या. हेक्टरी 50,000 रुपये मदतीची गर्जना. तहसीलवरती शेतकऱ्यांचा एल्गार.
अमरावती जिल्ह्यामध्ये धक्कादायक बाब, हुमणी अडीने सोयाबीन उद्ध्वस्त झालेले असून कृषी विभागासह शास्त्रज्ञांच्या पाहणीमध्ये समोर आले पिकांचे वास्तव. गोवरी परिसरामध्ये अतिपावसाने सोयाबीनलाच कोंब आले, अंकुरण्याचा वाढला धोका. सोयाबीन कापूस पिकांचे नुकसान झालेले असून उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. वादळामुळे धान पीक बांध्यामध्ये सडले, प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे केव्हा होणार, डार्ली परिसरातील शेतकऱ्यांची मागणी. परतीच्या पावसाने 91 गावांमधील 470 हेक्टरवरील पिकांचे झाले नुकसान, 876 शेतकरी बाधित झालेले असून कृषी विभागाचे प्राथमिक सर्वेक्षण. परतीच्या पावसाने धान पिकांवरती कीड रोगांचा प्रादुर्भाव, शेतकरी सापडले संकटामध्ये, नुकसानीचे सर्वेक्षण करून भरपाई द्या. पीक गेली, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू, पण सरकारकडून मदतीचा पत्ता नाही. संत्रा मोसंबी बिघडली, सोयाबीन पूर्णतः बुडाले. सोयाबीन कपाशीला हेक्टरी 25,000 रुपयांची नुकसान भरपाई द्या, किसान एकता मंचाने केली ओल्या दुष्काळाची मागणी. NDRFचे निकष बदला, हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या, वर्धा जिल्ह्यामध्ये शेतकरी संघटनेची शासनाकडे करण्यात आली मागणी. देवडीसह हिंगणाघाट, समुद्रपूरमध्ये धरणे आंदोलन करण्यात आले, तहसीलदारांना दिले विविध मागण्यांचे निवेदन. उदगीर तालुक्यामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे स्वप्न चिखलामध्ये मिसळले. 1.5 महिन्यांपासून सतत पाऊस, जमिनीवरती खड्डे, पिके मातीमोल. लोणी परिसरामध्ये चिखल तुडवी, शालिनीताई विखे थेट बांधावरती. कामगारांना तात्काळ मदत पोहोचवा, स्नेहलता कोल्हे म्हणाले. अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. कोपरगावातील नुकसानग्रस्त कुटुंबाच्या भेटीला. सध्या स्थितीमध्ये सोने 1,20,000च्या वरती तर चांदी 1.5 लाखांच्या उंबरठ्यावरती. अतिवृष्टी टंचाईसाठी DPCचा 10% निधी वापरण्यास अनुमती, राज्याच्या नियोजन विभागाकडून शासन निर्णय जारी. अहिल्यानगरमध्ये दोन गटांमध्ये तणाव झालेले असून रास्ता रोको, पोलिसांवरती दगडफेक, 30 जण ताब्यामध्ये. पाऊस ओसरला, पुराचा धोका कायम. जायकवाडी धरणाच्या 27 दरवाजांमधून 3 लाख क्युसेकने विसर्ग. मराठवाड्यामधील 11,500 लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवले. राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे 24 तासात 10 जणांचा मृत्यू झाला. दूध व्यवसायाला पुन्हा चांगले दिवस येतील, आमदार जयंत पाटील म्हणाले. राजाराम बापू दूध संघाची सभा, जनावरांच्या गोठ्यांना अनुदान देणार. सांगली जिल्ह्यामधील 291 गावातील 96,000 शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. अतिवृष्टीचा परिणाम 51,000 हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,000 हेक्टर शेतीचे नुकसान झालेले असून जिल्हाधिकारी संतोष पाटील नुकसानीचे पंचनामे सुरू करण्याचे देण्यात आले आदेश. नाशिक जिल्ह्यामध्ये 2.5 लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली. 1.5 लाख हेक्टरवरील मका भुईसपाट झालेला असून 3 लाख बाधित शेतकरी आर्थिक संकटामध्ये. कर्जमाफीसारखं नुकसान झालंच नाही असं म्हणून चेष्टा करू नका, चांदवड तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी मांडली व्यथा.
पाऊस थांबला, पूरस्थिती कायम असून सर्व जिल्ह्यातील बचाव कार्य थांबलेले आहे. 24,000 लोकांचे स्थलांतरण करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे चितेवरती आंदोलन, सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करण्याची करण्यात येते मागणी. बाधित रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करा, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे देण्यात आले निर्देश. फलोत्पादकांची मेहनत पाण्यामध्ये गेली, फुले झाली बेरंगी, स्वप्ने कोमजली, अतिवृष्टीने अकोळनेरची परिस्थिती. नगर तालुक्यामध्ये अतिवृष्टीने कांदा, सोयाबीन, बाजरीचे मोठे नुकसान झाले. शेतकरी सापडले अडचणीमध्ये, प्रशासनाकडून पंचनामे सुरू. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.